लक्ष्मी राहत नाही पण असे केले तर राहील लक्ष्मी. एक. गुरु, आईवडील, अतिथी, संत अपमान. दोन. क्रोध दोन क्रोध क्रोधी माणूस अत्यंत त्याच्या घरी राहणार नाही. तीन. खरकटे भांडे, स्वयंपाक उष्टी भांडे. चार. जो उत्तर दिशेला झाडू ठेवतो, कचरा ठेवतो. पाच. सूर्यास्त झाल्यावर झाडतात, भोजन करतात. सहा. लक्ष्मी नारायण दोघांचे पूजन करत नाही. सात. कणिक भिजवून आदल्या दिवशी कणिक भिजवून फ्रीजमध्ये ठेवतात. आठ. सायंकाळी मीठ देऊ नये, हळद देऊ नये, दही देऊ नये. आता असे केले तर लक्ष्मी राहील. गुरु, माता पिता अपमान करू नये, संतांचा अपमान करू नये, ब्राह्मणांचा अपमान करू नये, क्रोध करू नये, खरकटे भांडे रात्री ठेवू नये स्वयंपाकघरात. क्रोध अत्यंत करू नका. उत्तर दिशेला कचरा टाकू नका, झाडू ठेवू नका, सायंकाळी झाडू नका, सायंकाळी जेवण करू नका. लक्ष्मी येत असते. लक्ष्मी नारायण दोघांची पूजा करा. कणिक वेळेवरच भिजवा. सायंकाळी मीठ, हळद, दही दुसरा देऊ नका. लक्ष्मी माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील.
असे केले तर लक्ष्मी राहील.
जय श्रीकृष्ण.